रायगड जिल्ह्यात कौशल्य विकासात जे एस एस रायगडचे विशेष योगदान- डॉक्टर विजय कोकणे. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता, जनजागृती, माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी जे एस एस रायगडच्या माध्यमातून बांधण, अलिबाग, पिरकोन, जासई, उरण व नागाव येथे जागतिक युवा कौशल्य दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये कौशल्यावर आधारित विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले व कौशल्य संवाद साधण्यात आला. विविध स्पर्धेतील विजेत्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. रायगड जिल्ह्यात कौशल्य विकासात जे एस एस रायगडचे विशेष योगदान असल्याचे मत संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले. मागील वीस वर्षांपासून रायगड जिल्ह्यातील खेडोपाडी पोहोचून छत्तीस हजार पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी खास करून गरीब गरजूंना प्रशिक्षण मार्गदर्शन करून स्किल डेव्हलपमेंटसाठीच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल साक्षर भारत राष्ट्रीय साक्षरता पुरस्कार दोन हजार सोळा व स्वच्छता अभियानासाठीच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल स्वच्छता राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार अठरा, सर्वोत्कृष्ट शिक्षण व साधन व्यक्ती कौशल्याचार्य पुरस्कार दोन हजार एकोणवीस व दोन हजार वीस मिळवणारी Jan Shikshan Sansthan Raigad ही रायगड जिल्ह्यातील एकमेव संस्था आहे. संस्थेच्या माध्यमातून राज्यपाल भवनामध्ये माननीय राज्यपाल श्री भगतसिंग कोश्यारीजी यांच्या हस्ते चारशे पन्नास यशस्वी प्रशिक्षणार्थ्यांचा सत्कार केलेला असून संस्थेची सहान अलिबाग येथील पर्यावरण पूरक इमारत देशातील एक उत्कृष्ट कौशल्य वास्तूचे उदाहरण आहे. Jan Shikshan Sansthan Raigad ही संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ रत्नप्रभा बेल्हेकर, श्री अविनाश ओक, श्री नरेनभाई जाधव, ॲडव्होकेट नीला तुळपुळे, सौ गीतांजली ओक, व्हिजिलन्स कमिटी मेंबर सौ सीमा विशे, ॲडव्होकेट पल्लवी तुपपुळे तुळपुळे, सौ स्वप्नाली म्हात्रे, श्री शशिकांत दनोरीकर, श्री दत्तात्रय नाईक, श्री अभिजित देव, सर्व कमिटी मेंबर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समाज उपयोगी उपक्रम रायगड जिल्ह्यात राबवित असते. सदर कार्यक्रम भारत सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकारच्या मार्गदर्शन तत्वानुसार कार्यक्रम राबवले जातात. भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत स्किल से समृद्ध स्वच्छता कार्यक्रम राबवित असताना वरील ठिकाणी Jan Shikshan Sansthan Raigad चे माननीय संचालक डॉक्टर विजय कोकणे, अकाउंट मॅनेजर सौ प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, रश्मी पाटील, राजश्री पाटील, साधन व्यक्ती सौ वृषाली भागवत, सौ नंदा ठाकूर, सौ सुलोचना घरत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. अशा प्रकारे जे एस एस रायगडच्या माध्यमातून जागतिक युवा कौशल्य दिन सदर मान्यवरांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमात उत्साहात पार पडला. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
दिलेला आहे.